यानंतर आपल्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले माननीय श्री लक्ष्मणरावजी शेलोकर साहेब. म्हणजे प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक मंडळामध्ये एक असे व्यक्तिमत्व असतात की ज्यांना सगळ्या गोष्टीचं भान असतं की कुठून काय होणार आहे आणि कोणत्या कार्यक्रमाची रेलचेल, कोणत्या पद्धतीने आपल्याला कार्यक्रमाचा लेखाजोखा आखायचा आहे याची धुरा सुद्धा सांभाळणारे असे लक्ष्मणरावजी शेलोकर काका यांचे कार्य सुद्धा आम्ही त्यांच्या मंडळात म्हणजे पुण्याला जाऊन आम्ही सुद्धा बघितलेलं आहे. त्या ठिकाणी एकदा जोरदार टाळ्यांनी आपण लक्ष्मणरावजी शेलोकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त
नमस्कार. सर्वप्रथम मी आपणास नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोय. आजच्या या बावणे कुणबी समाज उन्नती मंडळाच्या 42व्या वर्धापन दिनी शुभेच्छा व्यक्त करतो. या कार्यक्रमानिमित्त आजच्या मीटिंगचे अध्यक्ष माननीय अशोकरावजी वाघाय साहेब आणि ज्यांनी आताच उद्घाटन केलं आणि थोडक्यात बोलले, त्यांना बोलायची सवय नाही आहे, बोलतात कमी, काम जास्त करतात आणि शिस्तबद्ध करतात. कारण यावर्षी मी जरी कार्यक्रमात नसलो माझ्या प्रकृतीमुळे, त्यांनी पुण्याचं काम संपूर्ण त्यांनी सांभाळलं. त्याचप्रमाणे आमचे या ठिकाणी प्रमुख उपस्थिती आहे, वधूवराचं काम सांभाळतात, वय वर्ष 18 सारखे वागतात, 75 वर्ष आत्ताच पूर्ण झाले, परंतु कामात कुठेही कसर ठेवत नाही. कधीही कोणतंही काही विचारलं तरी त्यांना पेपर उपलब्ध होतो. कधी कोणतीही त्रुटी असू द्या, पेपर पुराव्यानिशी उपलब्ध करतात. असे आमचे धडाडीचे रतिरामजी आसोले काका. पुणे आणि मुंबईचं अतूट नातं घडवून आणणारे समाज भारतीचे मुख्य संपादक, ज्यांचं पुण्यापासून तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबईपासून तर पूर्ण म्हणजे बांद्रा ते काय म्हणतात ते, हा, तिथपर्यंत त्यांचं नातं आहे. म्हणजे एकही महाराष्ट्रातला व्यक्ती त्यांना ओळखत नाही अशातला भाग नाही. असे आमचे प्रेरणास्थान माननीय देवरावजी मते साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. नेहमी हसतमुख आणि कॉमेडी मॅन मी त्यांना म्हणतो आणि सर्वांबरोबर प्रेमाचे संबंध आहेत. आल्या आल्या आमचं त्यांनी खूप मोठं स्वागत केलं. असे गोंधळे साहेब या ठिकाणी उपस्थित, दिलीपरावजी जमदळे साहेब, ज्यांना आम्ही मागच्या वर्षी योग गुरु पुरस्कार दिला, असे आमचे रामकृष्णजी ठोकर साहेब, सर्व आणि आपण सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, ज्या वेळेला ही नवीन वास्तू होती त्यावेळेस मी दोनदा या ठिकाणी वर्धापन दिनाला आलो होतो आणि ही मला वाटते तिसरी वेळ आहे. त्यापूर्वी पनवेलला एक कार्यक्रम झाला होता, त्या कार्यक्रमात सुद्धा उपस्थिती होतीच. अतिशय सुंदर तो कार्यक्रम झाला आहे. कारण पुणे आणि मुंबई जर म्हटलं तर हे प्रेमाचं नातं आहे. या ठिकाणी पुण्याला जरी काही झालं तरी आमचे देवरावजी मते साहेब त्या ठिकाणी उपस्थित असतात. कारण आम्हाला काही अडचण आली तर आम्ही हक्काने त्यांना फोन करतो आणि आम्हाला ते विशेष म्हणजे मार्गदर्शन करतात, कुठे काय करायचं, आणि त्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम हा करत असतो. आणि असं जर जिव्हाळ्याचं नातं आपलं सर्वांचं असेल तर निश्चितपणे या ठिकाणी कोणतंही कमी पडणार नाही. आता हॉल कमी पडतोय, पण आपण सर्वांनी जोर जर लावला तर हा हॉल सुद्धा मोठा होण्यास काही हरकत नाही. हे सर्वांचं योगदान या ठिकाणी ठरणार आहे. कारण जशी मुंबईला परिस्थिती आहे तशीच पुण्याला सुद्धा आहे. 10चा कार्यक्रम म्हटलं की 12ला निश्चित येतात, वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. एक रविवार मिळतो आणि त्या रविवारी सर्व घरातली कामं महिलांना आवरावी लागतात. महिलांना पुरुषांना यायचं म्हटलं की महिलाशिवाय येऊ शकत नाही, त्यामुळे पुरुषांना सुद्धा वेळ होतो. ही सगळीकडे परिस्थिती आहे आणि साहजिक आहे, ते होणंही आहे. लांबचं आहे, एका ठिकाणी आपण राहत नाही. 15-20 किलोमीटर 30 किलोमीटर हे अंतर असतंय. आमच्या तिथे पण तीच वेळ आहे. मते साहेबांनी सांगितलंय, जशी तिथे वेळ होती तशीच इथे वेळ होणार आहे. आणि बरोबर 12 वाजता हा कार्यक्रम सुरू झाला आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचं जास्त सूत्रसंचालन करणारे आणि एक स्टार कलाकार प्रणय गोमाशे यांचं मी खरोखर कौतुक करतो. अतिशय सुंदर कलाकार आहे आणि या मंडळाला तो लाभला आणि खरोखर त्यामुळे एक रंगत कार्यक्रमामध्ये भरत असते. आपल्या सर्वांचं सहकार्य मात्र त्या ठिकाणी आवश्यक आहे. समाज म्हटलं की संघटन आवश्यक आहे. मतभेद हे प्रत्येक ठिकाणी असते, पण मनभेद नसायला पाहिजे. मनभेद जर झाले तर दुरावा निर्माण होतो. मनाने जवळ या, सर्वजण आपलीच आहेत. थोड्या मोठ्या चुका जर काही होत असतील तर सर्वांनी एकमेकांनी आपल्या आपल्या पोटात ठेवायला पाहिजे, पण समाज मात्र एकत्रित राहायला पाहिजे. तुम्ही आता यावर्षी बघताय जिकडे तिकडे ओबीसी आणि मराठा हा जनकल्लोळ चाललेला आहे. जर आपण एकत्रित असू तर आपल्याकडे कोणीही बघणार नाही, कोणीही बघणार नाही, कोणाची ताकद होणार नाही. पण एकत्रित असणं खूप महत्वाचं आहे. जर आपण एकत्रित राहिलो तर आपला खूप मोठा फायदा या ठिकाणी होऊ शकतो. जसं एक द्राक्षाचा घोस होतो, द्राक्ष ते एकमेकाला जोडून असतात. त्याची किंमत जर पाहिली तर 80-60 रुपये किलो, 60 रुपये, 80 रुपये किलो असते. तेच त्याचे द्राक्ष जर तुटून पडले तर त्याची किंमत एकदम 30 रुपयावरती येते, 20 रुपयावरती येते, पण त्याची किंमत कमी होते. म्हणून समाज सोडून राहू नका, समाजाला धरून राहा, संघटित राहा, हेच आज महत्वाचं सांगायचं आहे. आपण सर्व या ठिकाणी आलेले आहात, विशेष म्हणजे या प्रेमापोटी या ठिकाणी आलेले आहात, कारण मी बावणे कुणबी समाजाचा कोणीतरी लागतो त्या दृष्टिकोनातून तुम्ही इथे आला आहात. आणि या ठिकाणी सत्कार होणार आहे विद्यार्थ्याचा गुणगौरव आणि सेवानिवृत्तीचा सुद्धा सत्कार या ठिकाणी आहे. विद्यार्थ्यांनी चांगली प्रगती या केली पाहिजे. इथून जो पुरस्कार घेऊन जातो तो निश्चितच काहीतरी बनल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्या पाल्याला काही संकोच न करता या ठिकाणी इथे आणलं पाहिजे. त्याचा कोणाच्या तर्फे जर सत्कार झाला तर तो अजून प्रगती करेल, तो प्रगती करायचा थांबणार नाही, अजून प्रगती करेल, म्हणजे आपलाच त्या ठिकाणी फायदा आहे. तर मुलं आजकाल यायला बघत नाही, या कार्यक्रमामध्ये यायला बघत नाही. त्यांना आणणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, पण आपण आणलं पाहिजे. आणि इथे जर तो पुरस्कार घेऊन गेला ते एक त्याला भूषणाव होते, तो काहीतरी बनेल आणि आपल्या समाजाचं नेतृत्व निश्चितपणे घडेल. तर मी आपणा सर्वांना अधिक वेळ न घेता, वेळ जास्त होईल, अधिक वेळ न घेता मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि हा हॉल जास्तीत जास्त मोठा होण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करा, एवढंच निश्चित आहे. कारण या ठिकाणी आता जर बघितलं तर लोड छोटा हॉल पडतो, मोठा होण्यासाठी आपण सर्वांनी मेहनत करूया आणि एकमेकाच्या हाताला हात देऊन हे कार्य पुढे नेऊया. तर मी आजच्या या 42व्या वर्धापन दिनी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद.